नमस्कार माझे सुसंस्कृत, सुबुद्ध आणि सात्विक जन हो. आपल्याला भारतीय संस्कृतीची जाण आहे आणि भारतीय संस्कृती पुढच्या पिढीला पास ऑन करायची, द्यायची, या कर्तव्याची पण आपल्याला, या जबाबदारीची पण आपल्याला जाणीव आहे. आणि म्हणूनच आपण आपले सण आणि त्याचं महत्त्व हे जाणून घेत असतो. आपल्याला माहितीच आहे की आत्ता 21 मेला नरसिंहजयंती आहे. तर नरसिंह जयंतीचं महत्त्व खूप आहे आणि ती साजरी केली जाते आपल्याकडे दरवर्षी. आता नरसिंहाचा अवतार, आपण भारतीय आपण खूप आस्तिक आहोत. आपला परमेश्वरावर विश्वास आहे, परमेश्वरावर श्रद्धा आहे आणि आपण म्हणतो सुद्धा की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे जे गीतेमधलं भगवंतांनी आश्वासन दिलेलं आहे त्याच्यावरही आपला सर्वांचा विश्वास आहे. त्याला पूरक अशाच हे सण आणि व्रत आणि उत्सव आणि या जयंती अशी असते. तर आता ही जी 21 मेला नरसिंहजयंती आहे तर तो नरसिंह अवतार झाला होता. आता अवतार कथा पण मोठी रम्य असते, आपल्याकडच्या कथा सगळ्या रम्य असतात. अंबरीश राजा होता आणि तो अत्यंत सात्विक आणि धर्मनिष्ठ होता. तो एकादशीचं व्रत करायचा आणि द्वादशीला तो ते म्हणजे एकादशीचं व्रतही असं करतात की दशमीला सकाळपासून सूर्योदयापासून एकादशी आणि द्वादशीला सकाळी ते व्रत सोडायचं असतं. तर असा तो अंबरीश राजा करायचा. आणि नेमके त्यावेळेला दुर्वास मुनी, जे तुम्हाला माहिती आहेत की ते अत्यंत तापट आणि रागीट असे आहेत, ते मुनी एकादशीच्या दिवशी म्हणजे द्वादशीला राजाकडे आले. आता राजाची पारणं करायची वेळ होती, उपास सोडायचा होता. पण मुनी म्हणाले की मी दुर्वास म्हणाले की मी आंघोळ करून येतो नदीवर जाऊन, त्यामुळे त्याला थांबायला लागलं. इकडे द्वादशीचं पारणं तर करायची वेळ निघून चालली होती, म्हणून त्याने फक्त पाणी घेतलं आणि तोपर्यंत दुर्वास मुनी आले आणि तू अतिथीला दिल्याशिवाय तू पाणी प्यायलास म्हणून ते इतके चिडले की त्यांनी त्याला सांगितलं तुला 10 वेळा गर्भवास भोगावा लागेल. आता 10 वेळा गर्भवास अंबरीशीसारख्या सात्विक राजाला भोगावा लागेल म्हटल्यानंतर भगवंत आपले इतके दया करणारे आहेत, दयानिधी आहेत की त्यांना त्याची दया आली. अंबरीश राजा भक्त होता त्यांचा, त्यांना दया आली आणि त्यांनी दुर्वासांना सांगितले त्याचे जे हे 10 अवतार, 10 गर्भामध्ये त्याचा पुन्हा पुन्हा 10 जन्म होणार आहेत, ते सगळे जन्म मी भोगीन, माझ्या भक्तासाठी मी ते सगळे अवतार भोगीन जन्म. आणि म्हणून विष्णूंनी 10 अवतार घेतले, त्याला आपण दशावतार म्हणतो. त्याच्यामध्ये त्यांनी पहिला अवतार आता मत्स्य, कूर्म, वराह, वामन, चौथा अवतार नरसिंह, पाचवा वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की असे दशावतार त्यांनी घेतले केवळ आपल्या भक्तासाठी. अंबरीशाला ते भोगायला लागू नये. मग काय, प्रत्यक्ष विष्णूचं दर्शन झाल्यावर दुर्वासांचा रागही शांत झाला, पण विष्णूने मात्र म्हटल्याप्रमाणे, शब्द दिल्याप्रमाणे हे 10 अवतार घेतले. आता याच्यामध्ये विष्णूंच्या 10 अवतारामध्ये हा नरसिंह अवतार आहे, चौथा अवतार आहे. त्याची पण कथा मोठी रोचक आहे. तर ते हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष असे दोन दैत्य होते आणि ते दैत्य त्याच्यामधला हिरण्याक्षला तर मारण्यासाठी भगवंतांनी वराह अवतार घेतला, म्हणजे डुकराचा अवतार घेतला होता. आणि त्यानंतर हिरण्यकश्यपू अतिशय वैरभावानी क्रुद्ध झाला आणि तो विष्णूंना मारण्यासाठी आणि विष्णूंचं महत्त्व घालवण्यासाठी त्याने खूपच प्रयत्न केले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हिरण्यकश्यपू हा देवांचा शत्रू होता आणि त्याने देवाचं नावही घ्यायला बंदी केली होती, देवाची पूजा अर्चना करणं बंद केलं होतं. अशा तऱ्हेने त्या हिरण्यकश्यपूला केलं. हिरण्यकश्यपूमुळे त्यांनी हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं होतं तपामध्ये आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाले त्याच्यावर आणि त्याला वर दिला. त्याने मागितला की मला कोणीही मानव किंवा प्राणी मला कोणत्याही शस्त्राने किंवा अस्त्राने आणि मला कोणत्याही स्थानी, घरात नाही, आत नाही, बाहेर नाही आणि मला कोणत्याही वेळी, रात्री नाही, दिवसा नाही, असं मला कोणीही मारू नये, असा त्यांनी वर भगवान ब्रह्मदेवाकडून घेतला आणि ब्रह्मदेवाने त्याला तो वर दिला होता हिरण्यकश्यपूला. आणि त्यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत उन्मत्त झाला. पुन्हा तो इंद्रावर गेला आणि इंद्रावर विजय मिळवला. त्याने इंद्राशी युद्ध करायला गेला. ज्यावेळेला इंद्राशी युद्ध करायला गेला त्यावेळेला त्याची जी पत्नी होती कयाधू, ती गरोदर होती, ती गर्भवती होती. आणि तिच्या त्यावेळेला त्यांनी काय केलं की युद्धाला जाताना कयाधूला नारद भेटले आणि नारदांनी तिला म्हटलं की तू माझ्याबरोबर माझ्या आश्रमात चल, तू गर्भवती आहेस. आणि नारदांनी तिच्या गर्भार अवस्थेमध्ये किंवा तिच्या गर्भावर इतके भक्तीचे सुंदर संस्कार केले. पुन्हा याच्यामध्ये सुद्धा या कथेमधून आपल्याला गर्भसंस्काराचं अत्यंत महत्त्व लक्षात येतं. तर प्रल्हादावर त्यांनी नारदांनी इतके सुंदर भक्तीचे संस्कार केले की प्रल्हाद एक जगप्रसिद्ध, विश्वामध्ये त्रैलोक्यामध्ये प्रसिद्ध असणारा असा हा प्रल्हाद, भक्त प्रल्हाद होऊन गेला. तर त्याच्यावर भक्तीचे संस्कार गर्भात असतानाच झाले होते आणि त्याला धाडस त्या भक्तीमुळे केवढं आलं होतं. पुढे जेव्हा प्रल्हाद लहान होता तेव्हा हिरण्यकश्यपूंनी त्याचा छळ मांडला, त्याला अनेक प्रकारांनी त्रास दिला आणि भगवान विष्णूंनी त्याला प्रत्येक त्रासातून मुक्त केलं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याच्यावर बरेच वेळेला काही पिक्चरही आलेले आहेत आणि लोकांनी कथाही ऐकलेल्या आहेत. तर अशा तऱ्हेने हिरण्यकश्यपूने प्रत्यक्ष बापांनीच आपल्या पुत्राला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि प्रत्येक वेळेला विष्णूंनी भक्त प्रल्हादाला वाचवलं आणि सगळ्या संकटातून भक्त प्रल्हाद बाहेर पडला आणि पुढे तो चांगला उत्तम राजाही झाला, त्याने उत्तम राज्यही केलं वगैरे, ते आहेच आहे. तर आता या गोष्टीमधून आपल्याला ही 2-3 गोष्टी फार महत्त्वाच्या लक्षात येतात की भक्त प्रल्हाद हा दैत्य कुळामध्ये जन्माला आला होता, म्हणजे जन्म हा महत्त्वाचा नाही. कुठल्याही कुळामध्ये जन्म असला तरी देखील व्यक्ती उत्तम होऊ शकतो, हे एक तत्व आहे. त्याच्यामुळे जन्म कशावर आहे, कुठल्या कुळामध्ये आहे, कुठल्या जातीमध्ये आहे, हे आपल्याकडे आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्वाचं कधीच नव्हतं. मग काय महत्त्वाचं होतं तर भाव आणि कार्य. तर प्रल्हादाचा भाव काय होता? त्याचा भक्तिभाव होता. भक्ती म्हणजेच काय? जो विभक्त नाही तो भक्त, ज्याला सतत भगवंतावर विश्वास आहे, ज्याचं भगवंतावर प्रेम आहे, ज्याची भगवंतावर श्रद्धा आहे. कुठल्याही संकटामध्ये भक्त प्रल्हाद कधीच डगमगला नाही, कारण त्याचा भगवंतावर पूर्ण श्रद्धा होती, पूर्ण विश्वास होता आणि प्रत्येक वेळेला भगवंतानी त्याचं आश्वासन त्याचं पाळलंच आणि भगवंतानी प्रत्येक वेळेला प्रल्हादाला मृत्यूपासून वाचवलं. त्याच्यामुळे दुसरं आहे की भक्तीमध्ये विश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. विश्वासाबरोबरच नामस्मरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असं हे भगवंताचं भक्तावरचं पण प्रेम असतं. भगवंत भक्ताला वेळेला, अडचणीला, मदतीला उभा राहतो, अशा अनेक कथा आपल्या पुराणामधून आलेल्या आहेत आणि ह्याचंच पुन्हा पुन्हा स्मरण व्हावं म्हणून आपण प्रत्येक वर्षी त्या त्या तिथीला ते ते सण, ते ते उत्सव आपण साजरे करतो. आता ही जी नरसिंहजयंती असते ही तिन्ही सांजेच्या वेळेला, कारण हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी भगवंत जेव्हा अवतार घेतात त्यावेळेला ते घरात नाहीत, राजवाड्यात नाही, त्याच्या बाहेर नाही, उंबऱ्यावर बसतात. त्यानंतर ते तिन्ही सांजेच्या वेळेला, म्हणजे रात्र पण नाही आणि दिवस पण नाही, म्हणून तिन्ही सांजेच्या वेळेला येतात आणि ते कुठलंही अस्त्र वापरत नाहीत, तर त्यांनी सिंहाचा अवतार घेतलेला असतो आणि ती जी सिंहाची नखं असतात त्यांनी ते हिरण्यकश्यपूला मांडीवर घेऊन त्याचं पोट फाडून त्या दैत्याचा नाश करतात, जो देवांचा द्वेष करत असतो. तर अशा तऱ्हेने आणि त्या भक्ताचं रक्षण भगवंतांनी केलं, म्हणून हा नरसिंह अवतार आणि ही नरसिंहजयंती आपण साजरी करतो. आपण भक्तिमार्ग, भक्तीचं महत्त्व, नामस्मरणाचं महत्त्व आज जाणून घेतलं आणि नरसिंह जयंतीपासूनच जरूर पुन्हा एकदा नामस्मरण आणि भक्ती यामध्ये आपला काही वेळ जातो का नाही याकडे आपण लक्ष देऊया.
ही नरसिंहजयंती आपल्याकडे संध्याकाळच्या वेळेला साजरी केली जाते. हा जो विष्णूचा अवतार आहे, नरसिंह अवतार, याचं खूप महात्म्य आहे. श्री शंकराचार्यांनी पण सुंदर सुंदर त्याच्यासाठी स्तोत्र रचलेली आहेत आणि अशा ज्या अवताराचं हे जे महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया, ते आपण पुढच्या पिढीला सांगूया आणि भक्तिमार्गाकडे कसं काही आपल्याला आपलं आयुष्य नेता येईल, भक्तिमार्गामध्ये नामस्मरणामध्ये आपल्या दिवसाचा, आपल्या दिनचर्येचा काही काळ जाता येईल का, काही वाचन आहे, काही स्वाध्याय आहे, काही स्तोत्र आहेत भगवंताची, काही स्तुती आहे किंवा काही जप आहे, हा माझ्या दिनचर्येमध्ये रोज काही जोडता येईल का, याचा आपण विचार करूया आणि या नरसिंह जयंतीपासून याचा आपण संकल्पही करूया.